मित्रांनो, आतापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित अनेक चित्रपट आले, मालिका आल्या आणि अजूनही अनेक चित्रपट येणार आहेत. या सर्वांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका सर्वोत्तम प्रकारे कोणी साकारली हे आपण जाणून घेणार आहोत. पाहुयात शंभूराजांची भूमिका साकारणारे टॉप 5 कलाकार. नंबर 5, भूषण पाटील, शिवरायांचा छावा. प्रसिद्ध दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांच्या शिवरायांचा छावा या चित्रपटात शंभूराजांची भूमिका अभिनेते भूषण पाटील यांनी साकारली होती. 16 फेब्रुवारी 2024 रोजी हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित झाला होता. आपल्या पिळदार शरीर यष्टीने आणि दमदार अभिनयाच्या जोरावर अभिनेते भूषण पाटील यांनी मराठी प्रेक्षकांची मने जिंकली होती. शिवाय दिग्पाल लांजेकर यांचं अभ्यासपूर्वक लेखन आणि दिग्दर्शन यामुळेही भूषण पाटील यांना छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणं शक्य झालं. तरीही अनेकांनी शंभूराजांच्या भूमिकेसाठी भूषण पाटील यांच्याऐवजी इतर कोणाची निवड केली असती तर छान वाटलं असतं अशा प्रतिक्रिया दिग्पाल लांजेकरांना दिल्या. नंबर 4, अमोल कोल्हे, स्वराज्य रक्षक संभाजी. झी मराठीवरील प्रसिद्ध मालिका स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी या मालिकेत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली होती. या मालिकेने संपूर्ण एक पर्व गाजवलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा सर्वश्रुत आहे आणि आपण लहानपणापासून तो वाचत आलोय, जगत आलोय. परंतु स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेने खऱ्या अर्थाने शंभूराजांचा इतिहास जगासमोर आणला असं अनेक लोक म्हणतात. त्यात अमोल कोल्हेंनी साकारलेली भूमिका इतकी दमदार होती की त्या भूमिकेच्या जोरावर त्यांनी खासदारकी जिंकली असा आरोप विरोधकांनी केला होता. नागरिकांनी अमोल कोल्हेंना नव्हे तर त्यांच्यातील संभाजी राजांच्या भूमिकेला मतं दिली असं विरोधकांनी म्हटलं होतं. त्यानंतर अमोल कोल्हेंनी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी या महानाट्यातही शंभूराजांची भूमिका चोख बजावली आणि या महानाट्याचे प्रयोग ते महाराष्ट्रभर करत आहेत. नंबर 3, शशांक उदापूरकर, संभाजी 1689. संभाजी 1689 या चित्रपटाची घोषणा 2014 मध्येच करण्यात आली होती. निर्माते सांगतात की या चित्रपटाच्या निर्मितीसाठी तब्बल 9 वर्ष लागली. 2017 मध्ये हा चित्रपट रिलीज होणार होता, पण सेन्सॉर बोर्ड हा चित्रपट रिलीज करण्यास परवानगी देत नव्हतं. त्यानंतर जवळपास 7 वर्षांनी म्हणजेच 2 फेब्रुवारी 2024ला हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित झाला. या चित्रपटात शशांक उदापूरकर यांनी केलेला अभिनय अंगावर काटा आणतो. तरुण, तडफदार आणि तितकेच कणखर शंभूराजे शशांक उदापूरकर यांनी साकारले. त्यांच्या अभिनयात आणि या चित्रपटाच्या दिग्दर्शनात इतका खरेपणा होता की त्यातील काही दृश्यांमुळे प्रेक्षक हिंसक वळण घेऊ शकतात असं सेन्सॉर बोर्डाला वाटत होतं. म्हणून इतके वर्ष रखडून अनेक दृश्यांवर कात्री मारून हा चित्रपट रिलीज करण्यात आला. नंबर 2, गश्मीर महाजनी, सरसेनापती हंबीरराव. 27 मे 2022 मध्ये प्रदर्शित झालेल्या सरसेनापती हंबीरराव या चित्रपटाने अनेक रेकॉर्ड तोडले.
जून 2020 मध्ये रिलीज होणारा चित्रपट कोरोनामुळे लांबणीवर पडला होता. या चित्रपटात अभिनेते गश्मीर महाजनी यांनी छत्रपती शिवराय व छत्रपती शंभूराजे या दोघांचीही भूमिका साकारली आहे. परंतु अनेक प्रेक्षकांना त्यांनी साकारलेले शिवराय यापेक्षा त्यांनी साकारलेले शंभूराजे खूप भावले. तीक्ष्ण नजर, आवाजातला कणखरपणा आणि अभिनयाच्या जोरावर त्यांनी शंभूराजे साकारत मराठी प्रेक्षकांची मने जिंकली. शिवाय प्रवीण तरडे यांच्यासारखा अभ्यासू आणि प्रसिद्ध दिग्दर्शक जर मार्गदर्शनाला असेल तर चित्रपट हिट होणार यात शंकाच नव्हती. आजही अनेक जण शंभूराजांच्या भूमिकेसाठी गश्मीर महाजनी यांचं नाव सूचित करतात. दिग्पाल लांजेकर यांचा शिवरायांचा छावा हा चित्रपट रिलीज झाला तेव्हा देखील अनेक प्रेक्षकांनी त्यांना गश्मीर महाजनी हे नाव शिवरायांच्या भूमिकेसाठी सूचित केलं होतं. आता नंबर 1. मित्रांनो, नंबर 1 ची भूमिका निवडण्याची संधी आम्ही तुम्हाला देत आहोत. 1 नंबरच्या भूमिकेसाठी कोण असायला हवं कमेंट करून नक्की सांगा. लवकरच आता छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा तसेच धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी हे चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहेत. त्यामुळे तुमच्या आवडीच्या कलाकाराचं नाव नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Galli Se Delhi Tak.